अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत की चैत्रगौरीबद्दल संपूर्ण माहिती. माता पार्वती ही अन्नपूर्णा कशी झाली आणि अन्नपूर्णेची चैत्रगौरी कशी झाली व चैत्रगौरी कशी साजरी करतात याबद्दल आपण संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. रिकाम्या पोटी मिळालेलं ज्ञान काही कामाचं नाही, त्यामुळे आपलं पालनपोषण करणारी जी अन्नपूर्णा आहे अर्थात चैत्रगौर, तिची ही सुंदर अशी माहिती तुम्ही आवर्जून ऐका. चैत्र शुद्ध तृतीया म्हणजेच गौरी तृतीया. वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत गौरीची पूजा करून महिनाभर तिचा उत्सव साजरा होतो. देवघरातली अन्नपूर्णा लख करून तिची षोडशोपचारे पूजा केली जाते आणि तिला महिनाभर झोपाळ्यावर ठेवून हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातात. तसेच अनेक शुभ चित्रांची रांगोळी काढून चैत्रांगणसुद्धा काढले जाते. तर आता आपण जाणून घेऊयात की गौरी अन्नपूर्णा ही कशी झाली याची सुंदर कथा पुराणामध्ये सांगण्यात आलेली आहे. गौरी ही भौतिक समृद्धीची देवता, अन्नधान्य, वात्सल्य, धनसंपत्ती, सौंदर्य, मांगल्य, कौटुंबिक सौख्य हे सारं काही तिचीच कृपा आहे. आणि शिव म्हणजे विशुद्ध ज्ञान, योग, वैराग्य, ब्रह्मज्ञान यांचे ते अधिष्ठान आहेत. शिव पार्वती एकदा कैलासवासी असताना निवांत गप्पा मारत होते. बोलण्याच्या ओघामध्ये शिव पार्वतीला म्हणाले की ब्रह्म सत्यम जगत मिथ्या, फक्त ब्रह्म हेच सत्य आहे, बाकी सगळं खोटं आहे. त्यावेळेस माता पार्वती म्हणाली, अहो हे सुंदर विश्व. त्यावेळेस शिव म्हणाले, काही नाही, सगळं खोटं आहे, सगळंच आभासी आहे. विश्वातील सौंदर्य, मांगल्य, नातीगोती तेही असत्य. बरं, मग आपण जे अन्न खातो ते तरी? तर शिव पुन्हा म्हणाले, तेही खोटं आहे, असत्यच आहे, आभासीच आहे, फक्त ब्रह्मतत्व एवढंच सत्य आहे. एवढं झालं. त्याच्यानंतर गौरी देवीला आला राग. ती म्हणाली, बरं, तुमचं ज्ञान वैराग्यच खरं, बाकी सगळं आभासी ना, मग या क्षणी मी आता अंतर्धान होते. गौरी गुप्त होताच जगातले सगळे मांगल्य लोप पावले. नात्यांमधील काहीच गोडवा उरा उरला नाही. घरातील घरपण हरपले, सात्विक सौंदर्य विरून गेले आणि मुख्य म्हणजे जगातील सगळे अन्नधान्य जे होते ते सुद्धा अकस्मात संपून गेले. शिवांना वाटले काही हरकत नाही, अन्ना वाचून जगाचे काहीच बिघडत नाही. पण थोड्याच वेळामध्ये जगातील सर्व देव, मानव, ऋषी, पशु, पक्षी हे सारे प्राणी मात्र भुकेले होऊन शिवांजवळ आले आणि म्हणाले, की सर्वच हे झालेलं आहे, आम्हाला खायला प्यायला पण काही नाही आहे, पोटामध्ये आमच्या खूप आग होते, आम्हाला त्रास होतो. त्यावेळेस महादेव म्हणाले, थांबा, मी तुम्हाला जरासं ज्ञान देतो. पण म्हणतात ना, भुकेल्या पोटी कसलं ब्रह्म आणि कसलं ते ज्ञान. त्यावेळेस सर्वांनी सांगितलं की आधी अन्न द्या, मग पुढचं बोला काय ते. पण अन्न आणायचे कुठून? तेवढ्यात कुणीतरी एकानं सांगितलं की संपूर्ण विश्वामध्ये फक्त काशीनगरीमध्येच एक घर आहे, तिथेच अन्न उपलब्ध आहे. सगळ्या प्राणीमात्रांच्या वतीने शिव याचक होऊन तिथे भिक्षा मागायला गेले. ओम भवती भिक्षामदेही. त्यावेळेस आतून एका गृहिणीचा नाजूक आवाज आला, महादेवा, भिक्षेमध्ये काय देऊ, ज्ञान की वैराग्य? महादेवांनी पाहिलं तर आत सुवर्ण सिंहासनी साक्षात माता पार्वती बसलेली होती. मांगल्य लेवून, पावित्र्य पांघरून, समृद्धीचे अलंकार घालून आणि तिच्या हातामध्ये आहे अन्नाचे अक्षय पात्र. वात्सल्याच्या पळीने ती प्रत्येक जीवाला अन्न देऊन तृप्त करत असते. प्रपंचाशिवाय परमार्थ नाही, प्रवृत्ती वाचून निवृत्ती नाही, शक्तीविना शिव अपूर्णच आहेत. हा साक्षात्कार यावेळेस शिवांना झाला. शिव म्हणाले, ज्ञान वैराग्य प्राप्ती होण्यासाठी आधी शरीरामध्ये शक्ती आणि मनामध्ये शांती हवी, त्यासाठी सकस अन्न हवे आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याचीच भिक्षा दे. ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षामदेहीच पार्वती. त्यावेळेस देवी पार्वती हसली आणि तिने आनंदाने शिवांना भोजन दिले. शिव तृप्त झाले त्यावेळेस जगातील सगळे देवदेखील तृप्त झाले. त्या तृप्त अंतकरणाने महादेव म्हणाले, तू सदाशिवाला सुद्धा पूर्ण करणारी सदापूर्ण आहेस. जगाची आई बनून तू अन्न पुरवणारी अन्नपूर्णा आहेस. साध्या गृहिणीच्या रूपातली ती शंकराची प्राणवल्लभा अन्नपूर्णा म्हणून विख्यात झाली. ही अन्नपूर्णा जगातल्या सगळ्याच गृहिणींचं प्रतीक आहे. सोनेरी महालामध्ये राहणाऱ्या रुक्मिणीवर देखील द्वारकेमधील सगळ्यांना अन्न देण्याची जबाबदारी होती आणि झोपडीमध्ये राहणारी सुदामाची बायको देखील जे मिळेल ते रांधून घराला जेवू घालीत होती. फक्त परिस्थितीचाच काय तो फरक, पण कुटुंबाला तृप्त करण्याची वृत्ती सगळ्यांची सारखीच होती. कदाचित याचीच आठवण म्हणून जेव्हा नववधू लग्न होऊन तिच्या सासरी जात असते त्यावेळेस माहेरहून तिला अन्नपूर्णा दिली जाते.
तिची रोज पूजा करत गृहिणीने सकस अन्न शिजवावं, नाती जपावीत, घराला घरपण द्यावं, हे सगळं करत असताना गृहिणी कुठे काय करते असा प्रश्न जर कोणी विचारला तर गृहिणीच्या रूपात अवतीर्ण होऊन जगाचे पोषण करणाऱ्या अन्नपूर्णेची कथा आपण सगळ्यांनी नक्कीच आठवावी. या गृहिणीपणाचा उत्सव ही चैत्रगौर. रोजची देवघरातली अन्नपूर्णा मखरामध्ये हिंदोळ्यामध्ये बसवली जाते किंवा काही ठिकाणी पंचगौरीचे छोटे झोपाळेसुद्धा पूजले जातात. त्यामध्ये मध्यभागी ही चैत्रगौरी आणि सभोवताली तिचा परिवार शिव, गणेश, नंदी वगैरे. गृहिणी हीच तिच्या घराचा केंद्रबिंदू आहे हे यामधून बिंबवलं जातं. स्वयं पंचानन पुत्रो गजानन षडाननो दिगंबर कथ जीवेदनपूर्णान चेंद हे पाच मुखे असणारे शंकर, गजमुख असणारे गणेश आणि सहा मुख असणारा कार्तिकेय अशी खाणारी बारा तोंडे घरात असताना भिक्षाटन करणाऱ्या दिगंबर शिवाचा संसार सुरळीत चाललेला आहे, कारण त्याच्या घरी अन्नपूर्णा गृहिणी म्हणून आहे. शिवापासून तर जगभरातल्या सगळ्यांचे संसार सुरळीत चाललेले आहेत. अशा गृहिणींच्या रूपात असणाऱ्या अन्नपूर्णेला नमन आपण सगळ्यांनीच करायला पाहिजे. अन्नपूर्णे सदा सदापूर्णे शंकरः प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षामदेही च पार्वती. तर अशा प्रकारे पार्वती ही अन्नपूर्णा झाली आणि आता अन्नपूर्णेची चैत्रगौर कशी झाली ते आपण बघूया आणि ते कशी साजरी करतात ते जाणून घेऊया. चैत्र महिन्यामध्ये साजरा केला जाणारा हा एक धार्मिक आणि पारंपरिक सोहळा आहे. या महिन्यामध्ये स्त्रिया आपापल्या घरी हा समारंभ साजरा करतात. एका पाळण्यामध्ये गौरीची स्थापना केली जाते आणि आपल्या सोयीप्रमाणे महिन्यातील कुठलाही एक दिवशी दिवस निवडून सवाष्ण्यांना जेवू घालण्याची ही प्रथा आहे. तसेच महिनाभरातल्या कोणत्याही एका दिवशी इतर स्त्रियांना बोलवून हळदी कुंकू केलं जातं. मराठमोळ्या स्त्रिया ह्या चैत्र महिन्यामध्ये हा सण फार मोठ्या उत्साहाने आणि थाटामाटात साजरा करतात. महाराष्ट्रामध्ये चैत्र महिन्यात शुक्ल पक्षामध्ये चैत्र शुक्ल तृतीयेपासूनच चैत्रगौर बसवतात. देवीला झोपाळ्यामध्ये बसवून संपूर्ण महिनाभर म्हणजेच वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत म्हणजेच अक्षय तृतीयेपर्यंत गौरीची स्थापना करून तिची पूजा केली जाते. चैत्र महिन्यामध्ये गौरी ही आपल्या माहेरी येते अशी कल्पना आहे. तर या दरम्यान गौरीचे स्वागत कसे करावे आणि कसा साजरा करावा हा सोहळा याबद्दल आपण जाणून घेऊया. गौर म्हणजे देवी पार्वतीची पूजा केली जाते. स्त्रिया आपापल्या घरी हा सोहळा साजरा करतात.
एका छोट्याशा पाळण्यामध्ये अन्नपूर्णा स्थापित करतात. महिनाभरातील कुठल्याही एके दिवशी सुवासिनींना बोलवून त्यांना जेवायला वगैरे देतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात आणि या दिवशी गौरीच्या अवतीभोवती साजसज्जासुद्धा केला जातो. कोकणामध्ये तर घरी आलेल्या प्रत्येक सुवासिनींना आणि कुमारिकेचे पाय धुवून त्यांच्या हातावर चंदनाचे लेप लावतात आणि त्यांना भिजवलेले हरभरे आणि फळांनी त्यांची ओटी भरतात. कैरीचे पन्हे, कैरी घालून केलेली वाटाण्याची हरभऱ्याची वाटली डाळ, गौरीचे माहेर गाणे हे गीतसुद्धा कोकणामध्ये गायलं जातं. महाराष्ट्रात तर गौरीचे हळदी कुंकू करताना गौरीपुढे सुंदर अशी आरास मांडली जाते. या महिन्यामध्ये गौर आपल्या माहेरी येते अशी आख्यायिका प्रचलित आहे. कैरी घालून वाटलेली हरभऱ्याची डाळ, बत्ताशे, कलिंगड, काकडी, कैरीचे पन्हे, भिजवलेले हरभरे असा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो आणि घराच्या अंगणामध्ये चैत्रांगण काढले जाते. चैत्र महिन्यामध्ये साजरा केला जाणारा हा एक धार्मिक आणि पारंपरिक सोहळा आहे. या महिन्यामध्ये स्त्रिया आपापल्या घरी हा समारंभ साजरा करतात. एका पाळण्यामध्ये गौरीची स्थापना केली जाते. आपल्या सोयीप्रमाणे मागे सांगितल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये महिन्यातील कुठल्याही एका दिवशी सवासणी जेवू घालण्याची प्रथा आहे. तसेच महिनाभरातल्या कुठल्याही एका दिवशी इतर स्त्रियांना बोलवून हळदी कुंकू केलं जातं. हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांना आणि कुमारिकांना पाय धुवून त्यांच्या हातावरती चंदनाचा लेप लावला जातो व त्यांना भिजवलेले हरभरे आणि फळे देऊन त्यांची ओटी भरली जाते. तसेच कैरीचे पन्हे, कैरी घालून वाटलेली डाळ आणि करंजी त्यांना दिली जाते. महिनाभर घराच्या अंगणामध्ये चैत्रांगण काढले जाते. देवीची शस्त्रे म्हणजे शंख, चक्र, गदा, पद्म आणि तिची वाहने म्हणजे गाय, हत्ती, कासव, नाग, गरुड हे आहेत. तिची सौभाग्याची लेणी म्हणजे फणी, करांडा, आरसा, मंगळसूत्र व सुवासिनींच्या ओटीचे ताट असून दारापुढे तुळशी वृंदावन, ओम, स्वस्तिक, आंबा, श्रीफळ, उंबर, पिंपळ वगैरे सगळं पूजनीय वृक्ष ही हिंदू संस्कृतीची प्रतीके म्हणजेच रंगीत रांगोळी भरून काढलेले चैत्रांगण असते, त्यालाच चैत्रांगण असे म्हणतात. चैत्रांगणामध्ये चैत्रगौरीचा पाळणा, गणपती, समई, नाभिकमळ, कासव, शंख, सूर्य, चंद्र, गोपद्म, सर्प, त्रिशूळ, स्वस्तिक, कमळ, गदा, चक्र इत्यादी हिंदू धार्मिक तसेच नैसर्गिक आकृत्यासुद्धा त्यामध्ये काढल्या जातात.
यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये साजरा होणाऱ्या विविध सण व व्रताचे सुद्धा रांगोळीच्या माध्यमातून रेखाटन केले जाते. मध्यभागी झोपाळ्यामध्ये बसविलेल्या देवीचे चित्र, राधाकृष्ण, तुळशी अशी चित्रेसुद्धा काढली जातात. माहेरवाशीण देवीला नैवेद्यामध्ये कैरी घालून वाटलेले हरभऱ्याची डाळ, कैरीचे पन्हे, बत्तासे, टरबूज, कलिंगड यासारखी अनेक विविध फळे अर्पण केले जातात. सर्वच कौतुक होत असताना अक्षय तृतीयेला गौरी अखेर पुन्हा सासरी जायला निघते तेव्हा तिला खीर आणि कानोला, दही भात, आंब्याचा रस असा नैवेद्य तिला दाखविला जातो. भारतामध्ये चैत्रगौर ही वेगवेगळ्या पर प्रांतामध्ये साजरी केली जाते. तर कर्नाटकमध्ये सुद्धा चैत्रगौर ही मांडली जाते आणि तिचे पूजन करून सुवासिनींची भिजवलेल्या हरभऱ्याने ओटी भरली जाते. राजस्थानमध्ये होळीच्या दुसऱ्या दिवशीपासून चैत्र महिना सुरू होतो, त्या दिवशीच गणगौर बसविले जाते. होळीची राख आणि शेणाचे सोळा मुटके केले जातात आणि भिंतीवर सोळा हळद आणि सोळा कुंकवाच्या टिकल्या काढल्या जातात. त्याखाली मुटके मांडले जातात. हे मुटके म्हणजेच गौरीचे प्रतीक असे मानले जातात. गव्हाच्या ओंब्या, हळदीने यांची पूजा केली जाते व ज्वारीच्या कणसाला पांढरा दोरा बांधून गौरीच्या मुटक्याजवळ ही कणसे ठेवली जातात. ही कणसे म्हणजेच भगवान शंकराचे प्रतीक आहे असे मानले जाते. एका कणसाला लाल पिवळा दोरा बांधून आणि केसांचा गुंता बांधला जातो. हे म्हणजेच गौरीचे प्रतीक मानले जाते. या गौरीला चुरमा आणि लिंबाच्या डहाळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर मंडळी, आज मी तुम्हाला चैत्रगौरीबद्दलची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये ही अन्नपूर्णा देवघरामध्ये असतेच असते. तर ही माहिती आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये आवडलेली माहिती संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.